बोरी जिंतूर येथे मानवतावादी उपक्रम. प्रसंगाचे औचित्य: मिसाईल मॅन शहीद हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त. आयोजक टिपू सुलतान युवा मंच, बोरी. ठिकाण: बोरी ग्रामीण रुग्णालय. सहभाग: तब्बल 40 रक्तदात्यांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. टिपू सुलतान यांच्या वारसा आणि विचारांचे महत्त्व. टिपू सुलतान यांना शेर ए म्हैसूर म्हणून ओळखले जाते. त्यांचे योगदान अत्याधुनिक दारुगोळा, रॉकेट तंत्रज्ञान, त्यामुळेच मिसाईल मॅन उल्लेख. न्यायव्यवस्था, शेती सुधारणा आणि धर्मनिरपेक्ष राज्यकारभार. ब्रिटिश आक्रमकांविरोधात लढून त्यांनी देशाच्या स्वातंत्र्य संग्रामाला पहिली प्रेरणा दिली. या उपक्रमाने त्यांच्या शौर्य, त्याग, न्याय आणि धर्मनिरपेक्षतेचा संदेश कृतीतून दिला. जयंती साजरी करण्याच्या रूढ प्रथेला छेद. आजकालच्या डीजेचा गडगडाट, मिरवणुका, तंबू आणि बॅनरफ्लेक्सचा दिखाऊपणा टाळला. युवा मंचाने रक्तदान हेच श्रेष्ठदान हे तत्व स्वीकारले आणि कोणताही अनाठाई खर्च व गोंगाट न करता समाजहिताचे कार्य केले. लेखानुसार, ज्या समाजात डीजेच्या आवाजापेक्षा रुग्णालयाच्या सायरनची गरज जास्त आहे, त्या समाजासाठी बोरीकरांनी दिलेला हा संदेश निश्चितच अनुकरणीय ठरत आहे. उपक्रमाचा निष्कर्ष: 40 रक्तदात्यांनी प्रत्यक्ष जीवदान देऊन जयंतीला खऱ्या अर्थाने मानवतेचा महापर्व बनवले. तरुणांनी शिस्तबद्ध पद्धतीने रक्तदान केले आणि रुग्णालय कर्मचाऱ्यांनी या पुढाकाराचे कौतुक केले. हा लेख रक्तदान शिबिराचे महत्त्व अधोरेखित करतो, तसेच टिपू सुलतान यांच्या मूल्यांचा आणि आजच्या काळात सामाजिक भान जपत जयंती साजरी करण्याच्या आदर्श पद्धतीचा संदेश देतो.